नगराध्यक्षपदासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून दुसरा उमेदवारी अर्ज दाखल, एबी फॉर्म कोणाला मिळतो बघणं महत्त्वाचं. Washim नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांच्या पत्नी रेखा मापारी यांचा दुसरा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. काल उपजिल्हा प्रमुख नागोराव ठेंगडे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आता या दोघांपैकी एबी फॉर्म कोणाला मिळतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे काल ठेंगडे यांचा अर्ज दाखल करताना जिल्हाप्रमुख सुरेश मापारी स्वतः हजर होते आणि आज मात्र त्यांनी स्वतःच्या पत्नीचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे शिवसेनेत सर्वच अलबेल नसल्याचं चित्र निर्माण झालंय. कालच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Washim जिल्ह्यातील 4 नगरपरिषद आणि 1 नगरपंचायतसाठी एकत्र निवडणूक लढवू असं जाहीर केलं होतं. मात्र Washim नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून ठाकरेंच्या शिवसेनेत चांगलीच रस्सीखेच दिसून येते. पक्ष नेमकं कुणाला अधिकृत उमेदवारी देतो ते अर्ज मागे घेण्याच्या दिवशी समजेल. मात्र ज्यांना उबाठाकडून अधिकृत उमेदवारी मिळणार नाही ते बंडखोरी करून निवडणूक लढण्याची शक्यता आहे.
आज आपण महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. नेमका कोणाचा दाखल केलेला आहे, काय नाव आहे त्यांचं?
सौ रेखा सुरेश मापारी, महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही अर्ज आज भरत आहे नगराध्यक्ष पदासाठी.
काल आपल्या एका कार्यकर्त्यांनी अर्ज भरलेला आहे, ते कसा वापस घेणार का, काय करणार?
नाही, तो त्यांचा अधिकार आहे, कारण पक्षाचे ते बिन उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी बिन अर्ज भरलेला आहे. जो पक्षाचा निर्णय होईल, ज्याला एबी फॉर्म लागेल तो अधिकृत उमेदवार होईल.
रेखा सुरेश मापारी, महाविकास आघाडीकडून अर्ज भरत आहे नगराध्यक्षासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात.